नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर काय घेऊन आले आहे मी SS ज्योतिष कट्टाला आजचा उपाय हे आता आपण बघायचं आहे. SS ज्योतिष कट्टाला कायमच आपण भविष्य या विषयावरच बोलत असतो किंवा बाबांची कार्ड. तर राशी ब्रेसलेट जे मी तुमच्यासाठी तयार केलेले आहेत की कोणत्या राशीला 12 महिने कोणता त्रास आहे त्याप्रमाणे ब्रेसलेट तयार केलेले आहेत. नाही मी ब्रेसलेटची एनर्जी जाऊ म्हणून कोणालाही फोटो पाठवला नाहीये आणि ना कुणाला पाठवणार आहे, तरी सुद्धा धूमधडाक्यात 10 ते 15 हजार ब्रेसलेट आपले सेल झालेले आहेत. तर या विश्वासासाठी खूप खूप thank you. पोटलीवर जो विश्वास दाखवला त्यासाठी खूप खूप thank you. आता जे ग्रहांचं आपलं राशीचं ब्रेसलेट घ्यायचे राहिले आहेत त्यांनी जरूर बुकिंग करा. सगळ्यांच्या इच्छेचा मान ठेवून मी आज, कारण मी आता स्वतः 2-3 दिवस नाही आहे, त्यामुळे तुमचं बुकिंग घ्यायला तर अजून 8-10 दिवस मी बुकिंगसाठी ठेवलेले आहेत, त्यामुळे तुम्ही बुकिंग करू शकता. मला या नंबरवरती या, नवीन असाल तर किंमत विचारा, सेव्ह व्हा माझ्याकडं, म्हणजे तुम्हाला माझे स्टेटससुद्धा दिसतील. चला येऊया आपल्या महत्त्वाच्या व्हिडिओवर, तो म्हणजे 2025 साली तुम्हाला जर अफाट पैसा कमवायचा आहे, 2025 साल हे मंगळाचं स्थान आहे आणि 2024 साल हे शनीचं साल होतं. त्यामुळं पृथ्वीवरच्या प्रत्येक माणसानं सगळं वाईट बघितलं. कुणाचे ॲक्सिडेंट झाले, कुणाच्या जवळचे नातेवाईक अचानक गेले, डिवोर्स हा प्रकार तर खूप प्रमाणात झाला होता. पती पत्नीला अलग वेगळं वेगळं करणं हे 2024 सालचं अगदी महत्त्वाचंच काम होतं. बिझनेसमध्ये लॉस हे सुद्धा होतं, कर्जबाजारी होणं, अक्षरशः जमीन विकायला लागणं, गाड्या विकायला लागणं, अजून काय अजून काय, म्हणजे जेवढं वाईट गोष्टी होत्या त्या सगळ्या 2024 साली झालेल्या आहेत. आणि आता या आठवणींना मागं सारून त्यातनं शिकून आपल्याला 2025 सालामध्ये पदार्पण करायचं आहे. तर 2025 साली आपण काय उपाय करू शकतो? डायरी पेन घ्या, व्हिडिओ तुम्हाला सापडला नाही तर लिहून ठेवा की 2025 1 जानेवारीला आपल्याला काय करायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा 2025ला आपलं राशी ब्रेसलेट आपल्याला सकाळी घालायचं आहे. ते कसं घालायचं आहे काय याची माहिती तुम्हाला राशी ब्रेसलेट ग्रुपवर जरूर मिळेल. दुसरी गोष्ट काय करायची आहे म्हणजे 2025च्या स्पीडनं आपण पैसा कमावू शकू. शनी म्हातारा ग्रह होता, तो हळूहळू हळू चालत होता, पण मंगळ तसा नाहीये. मंगळ तुफान चालणारे, एखाद्या घोड्याच्या रेससारखी रेस लागणारे आता पैसा कमवण्यासाठी. जो यात टिकला तो टिकला, ज्यानं आळस केला 2025 साली तो टाटा बाय बाय करायची सुद्धा त्याच्यावर वेळ येईल असा होईल. त्यामुळे सगळ्यांनी लक्षात ठेवा, आत्तापासून डोक्यात घाला. माझे व्हिडिओ आधी करण्याचं काम काय आहे, तुमच्या डोक्यात सारखं राहू दे की आपल्याला असं करायचंय, आपल्याला असं करायचंय. 2025 साली पहिल्यांदा आळस झटका. आळस झटकला तर 2025ला जर तुम्ही स्पीडनं चाललात, मंगळ देणारी देवता आहे, देणारी देवता आहे, मंगल कार्य घडवणारी देवता आहे. तुमच्या घरात लग्न होऊ शकतात, अजून घरं बांधू शकता, भूमीचे हे कारक आहे, इस्टेट घेऊ शकता, अशा अनेक गोष्टी होणार आहेत. पण स्पीडनं तुम्हाला आज एखादा बंगला घ्यायचा आहे आणि तुम्ही त्याच्यासाठी 4 दिवस घालवले तर तिथं दुसऱ्याच दिवशी दुसरा येऊन व्यवहार करून निघून जाईल. म्हणजे ह्याला काय पाहिजे, स्पीड पाहिजे. आपले निर्णय घेण्यासाठी स्पीड पाहिजे. स्पीडनं जे चालेल ते 2025 साली बल्ले बल्ले करेल, नाही चालणार ते या जसं शनीचं भोगत बसला तसंच हे पण साल भोगावं लागेल. चला, 1 तारखेला 1 जानेवारी 2025 साली काय उपाय करायचा आहे म्हणजे वर्षभर घरात पैसा टिकून राहील किंवा नोकरी धंद्यामध्ये सुद्धा पैसा मिळत राहील आपल्याला. 1 जानेवारी दिवशी सकाळी एखादी रेड पोटली, माझ्याकडनं तुम्हाला बऱ्याच साऱ्या पोटल्या कशाला कशाला गेल्या आहेत, ती पोटली घ्या. पोटली नसेल तर पाकिट घ्या, पाकिट नसेल तर एखादं कापड घ्या, यापैकी काहीही घ्या आणि त्यामध्ये 31 रुपये घाला. आता ते नाणे स्वरूपात घाला, 20ची नोट घाला, 10ची नोट घाला आणि 1 रुपयाचं नाणं घाला, 3 10च्या नोटा घाला, काही घाला, तुमची इच्छा. तसे 31 रुपये तुम्हाला त्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि आपल्या घराचा साऊथ दिशा ज्या बाजूला आहे तिथं ते टांगून ठेवायचे आहेत किंवा लपवून ठेवायचे आहेत. अजिबात वर्षभर काढायचे नाहीयेत, त्याला कुठलीही पूजा अर्चा परत करायची नाहीये. 1 तारखेलाच त्याला अफर्मेशन द्या की मी हे सारं करत आहे यासाठी की माझ्याकडं भरपूर पैसा यावा आणि तो स्थिर राहावा म्हणून. त्यानंतर परत त्याला सांगायचं thank you universe की मला वर्षभर एवढा पैसा पुरला आणि एवढी माझी बचत झाली, त्यासाठी thank you universe. एवढं म्हणून आपल्या घराच्या साऊथ दिशेला की सगळ्या घराच्या मिळून साऊथ जिथं येत आहे तुमचं तिथं कुठंही जागा करून ती टांगून ठेवा अथवा व्यवस्थित ठेवून टाका. हे काम जर तुम्ही 1 तारखेला 1 जानेवारी दिवशी केलं तर पैशाची कमतरता पडणार नाही. दुसरा कायमस्वरूपी सांगत आलेला उपाय तो म्हणजे 1 तारखेला संध्याकाळच्या वेळी, रात्री एकदम संध्याकाळच्या वेळी दारामध्ये उभं राहायचं, घराकडं तोंड करायचं, मागं पाठ करायची, हातावर दालचिनीची पूड घ्यायची आणि करून सगळीकडे फुंकायची. पैसा आपोआप घरामध्ये कष्ट करणाऱ्यांच्या येत राहतो, साठत राहतो. कर्म महत्त्वाचे आहेत, कष्ट महत्त्वाचे आहेत, पत्रिकेतलं भाग्य महत्त्वाचं आहे, त्यावेळी या उपाय सक्सेस होतात. आता 1 जानेवारी करायचा शेवटचा आणि तिसरा उपाय.
काय करायचं आहे, एक दालचिनीची स्टिक घ्यायची. आता एवढी स्टिक घ्या तुम्ही की तुम्हाला जर पर्समध्ये ठेवायची असेल तर छोटीशी घ्या, तुम्हाला लॉकरमध्ये ठेवायची असेल तर मोठी घ्या, तुम्ही पैसे दागिने ठेवतात त्या ठिकाणी ठेवायची असेल तर मोठी घ्या, घरातल्या सगळ्यांसाठी वेगळी वेगळी कमवणाऱ्या लोकांसाठी करायची असेल तरी करू शकता. हे तुम्ही ठरवा की तुम्ही काय करू शकता, की तुम्हाला ती वर्षभर पर्समध्ये ठेवता येईल, वर्षभर तुमच्या ड्रॉवरमध्ये ठेवता येईल, वर्षभर लॉकरमध्ये ठेवता येईल. या कशा ठेवायच्या, किती करायच्या तुम्ही त्याप्रमाणे करू शकता. एक दालचिनीची स्टिक घ्यायची आहे, त्याच्यावर हिरव्या पेननं एक एंजल नंबर लिहायचा आहे आणि एफचा हा जो आपला आहे हा सिम्बॉल त्याच्यावर काढायचा आहे. हा सिम्बॉल त्याच्यावर काढायचा आहे. एफ आहे हा, तुम्हाला उलटा दिसला तरी हा एफ आहे. साधारण फक्त वरती त्याच्या रेषा न्यायच्या. हा सिम्बॉल आहे मनी अट्रॅक्ट करायचा. तो सिम्बॉल हिरव्या पेननं दालचिनीच्या एका भागावर काढायचा आणि पुढं एक त्याच्या एंजल नंबर लिहायचा. एंजल नंबर आहे 199621147. इतका पॉवरफुल एंजल नंबर आहे हा की झट्ट दिवशी श्रीमंत होण्याचा, म्हणजे अचानक कुठलं तरी प्रोजेक्ट आलं, ते केलं आणि त्यात एकदम आपल्याला पैसा मिळाला, असा अचानक धनप्राप्तीसाठी हा उपाय आहे. किंवा जो आहे तो तुमचा वाढत राहील काही. खरं तर हा उपाय यासाठी आहे की अचानक एखादं प्रोजेक्ट एवढं छान काम करेल आणि त्यातनं तुम्हाला पैसा मिळून जाईल, यासाठी आहे. पण तरी पण अबंडन्ससाठी हे सगळेजण करू शकतात. तर त्या दालचिनीवर हा नंबर लिहायचा आहे. एक पहिल्यांदा एफ काढायचा, थोडा तिरछा रेषा देऊन, आणि त्याच्यानंतर 199621147 हा नंबर काढायचा आहे. परत नीट ऐका नंबर 199621147. ओळीनं हा नंबर हिरव्या स्केच पेननं मार्करनं काढायचा आहे आणि ती स्टिकला आपण अफर्मेशन द्यायच्या की मी भाग्यवान आहे, मी पैशाचं चुंबक आहे, यावर्षी खूप सारा पैसा माझ्याकडे आला आहे, त्यासाठी thank you universe. पैशाचा पाऊस माझ्याकडे येत आहे, मी धनाचं आकर्षण आहे, मी जे काम करतो त्यामध्ये मला खूप सारा पैसा मिळतो, त्यासाठी thank you universe. जेवढे धन्यवाद मानाल तेवढे तुम्ही वर जाल, हे लक्षात ठेवा. मग हे त्याला म्हणायचं आणि तुम्हाला जिथं ठेवायचं आधी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी तुम्ही हे ठेवू शकता. तिन्हीतले कोणतेही उपाय एक तरी करा, तिन्ही करा. 1 जानेवारीला हे उपाय जर केले तर 2025 साल हे आपल्याला चांगलं जाण्यासाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. पैसा कमवणाऱ्या व्यक्तींसाठी नोकरी, लग्न, भरपूर काही याच्यावर माझे भरपूर व्हिडिओ येतील की काय काय घडणार आहे 2025 साली. पण त्याच्यासाठी मला रिस्पॉन्स पाहिजे, तुमचा व्हिडिओ बघण्याची संख्या वाढली पाहिजे, त्यावेळी छान छान रेमेडी मी घेऊन तुमच्यापाशी येईल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच वास करूया. SS Jyotish कट्टाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि चला, ओम साईराम.